समशेरपूरचे ग्रामदैवत काशाई माता मंदिर जीर्णोद्धार कामासाठी अहिल्यानगर जिल्हा संपर्क प्रमुख बाजीराव दराडे यांच्याकडून दोन लाख एकावन्न हजार रुपयांची देणगी जाहीर केली असून यानंतरही जीर्णोद्धार कामी जास्तीची रक्कम देणगी म्हणून देणार असल्याचे त्यांनी जाहीर केले. अकोले तालुक्यातील समशेरपूर येथील ग्रामदैवत काशाई माता मंदिर जीर्ण झाल्याने सदर जुने मंदिर पाडून त्याच जागेवर नव्याने पंधरा बाय पंधरा इतक्या लांबीचे रुंदीचे साधारणपणे एकावन्न फूट उंचीचे नवीन मंदिर बांधकामाचा ग्रामस्थांनी निर्णय घेतला असून या सर्व कामासाठी अंदाजे चौदा लाख रुपये खर्चाचा अंदाज धरून सदर काम नांदेड येथील ठेकेदारास देण्यात आले. या सर्व कामासाठी आतापर्यंत अनेक दानशूर दात्यांनी आपापल्या परीने मंदिर बांधकामासाठी मदत केली आहे. सदर मंदिर बांधकाम कामी गुरुवार दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी समशेरपूर जिल्हा परिषदेचे गटाचे माजी सदस्य तसेच शिवसेनेचे अहिल्यानगर जिल्हा संपर्क प्रमुख बाजीराव सेठ दराडे यांनी या कामासाठी दोन लाख एकावन्न हजार रुपयाची रोख देणगी जाहीर केली असून यानंतरही जीर्णोद्धार कामी काही अडचण आल्यास अजून जास्तीची मदत करणार असल्याचे अहिल्यानगर जिल्हा संपर्क प्रमुख बाजीराव दराडे यांनी जाहीर केले. या लाखो रुपयांच्या देणगीमुळे त्यांचे परिसरात कौतुक होत आहे. या प्रसंगी ज्येष्ठ नेते विलास भरीतकर, संदीप दराडे, युवा नेते सतीश साळवे, संदीप रामनाथ दराडे, सुभाष उगले, मंगेश चौधरी, मार्तंड कदम, पत्रकार शांताराम दराडे, संजय भोसले, माजी सरपंच दत्तू माळी, भाऊसाहेब उगले, अक्षय सोनवणे, विष्णू उगले तसेच ग्रामस्थ उपस्थित होते. या सर्व कामांसाठी मोठ्या निधीची आवश्यकता असल्याने दानशूर भाविकांनी वीट, स्टील, सिमेंट, फरशी तसेच मंदिर बांधकामासाठी जे जे आवश्यक आहे ती मदत करून मंदिराचे काम यात्रेपर्यंत पूर्णत्वास नेण्यासाठी सढळ हाताने मदत करावी असे आवाहन काशाई माता मंदिर जीर्णोद्धार कमिटीच्या वतीने करण्यात आले आहे.
समशेरपूरचा ग्रामदैवत काशाई माता, या काशाई माता मंदिराचा जीर्णोद्धार करण्याचं सर्व गावकऱ्यांनी ठरवलं आणि त्या मंदिराचं काम सुरू झालं. या विभागामध्ये गेली पंधरा वर्षापासून आणि त्या अगोदरही बाजीराव दराडे या ठिकाणी चांगलं काम करतायत. सामाजिक असेल, राजकीय असेल, त्या क्षेत्रामध्ये अतिशय मोलाचं योगदान त्यांनी या विभागात दिलेलं आहे. तालुक्यातही एकनाथराव शिंदे साहेब यांच्या पक्षाचे जन संपर्क प्रमुख म्हणून या अहमदनगर जिल्ह्यामध्ये ते काम करतायत आणि आज या ठिकाणी समशेरपूरला भेट देत असताना काशाई माता जीर्णोद्धार मंदिरासाठी त्यांनी दोन लाख एकावन्न हजार रुपये दिले, त्याबद्दल गावकऱ्यांनी त्यांचं अभिनंदन केलेलं आहे.
काशाई माता की.
तसेच यापुढेही या मंदिरासाठी काही काम कमी पडलं, कुठं गरज लागली त्या ठिकाणी तशी गरज ते स्वतःहून या ठिकाणी देण्याचं त्यांनी कबूल केलं. त्याबद्दल काशाई मातेच्या सर्व सभासदांच्या सदस्यांच्या वतीनं, गावच्या वतीनं त्यांचे जाहीर आभार या ठिकाणी मानण्यात येत आहे.
समशेरपूर गावचं ग्रामदैवत अतिशय जागृत असं देवस्थान काशाई माता मंदिराच्या जीर्णोद्धाराचा निर्णय समशेरपूरच्या सर्व ग्रामस्थांनी घेतला. खरं तर हे मंदिर अतिशय जीर्ण झालं होतं, त्याचा कळस हलत होता, म्हणूनच हा निर्णय खऱ्या अर्थाने घेण्यात आला. सगळ्यांच्या योगदानातनं, सगळ्यांच्या सहकार्यातनं खरं तर कामाची सुरुवात झाली. परंतु या विभागामध्ये, या तालुक्यामध्ये सातत्याने सामाजिक राजकीय क्षेत्रात सक्रिय असणारे माजी जिल्हा परिषद सदस्य तसेच जिल्हा नियोजनचे सदस्य आणि शिवसेनेचे संपर्क प्रमुख सन्माननीय बाजीराव शेठ दराडे यांनी आज या ठिकाणी भेट देऊन खरं तर या गावचे सुपुत्र म्हणून किंवा त्यांचा ह्या सगळ्या विषयावर अधिकार असल्या कारणाने त्यांनी अगदी खुल्या मनाने लागल ते योगदान देण्याची तयारी दाखवली. परंतु आम्ही ग्रामस्थांनी आज त्यांच्याकडे ए दोन लाख एकावन्न हजार रुपयाची मागणी केली आणि अगदी कुठल्याही पद्धतीचा किंतु परंतु मनात न ठेवता लगेचच त्यांनी ते योगदान देण्याचं मान्य केलं. हे मंदिराचं काम होत असताना त्यांच्यासारखे दानशूर माणसं पाठीशी असल्यामुळेच खरं तर याला येणाऱ्या काळामध्ये अतिशय भव्य दिव्य असं स्वरूप प्राप्त होणार आहे. मी गावाच्या बाहेर राहणारे, गावात राहणारे जे जे दानशूर लोक असतील त्या सगळ्यांना नम्रतेची आणि कळकळीची विनंती करतो. हे ग्रामदैवत आहे, आपण जोपर्यंत जिवंत आहे त्यामध्ये एकदाच या मंदिराचं काम खऱ्या अर्थाने होणार आहे. आपण सगळ्यांनी काशाई मातेच्या चरणी आपलं योगदान प्रदान करावं, आपण सगळ्यांनी सहकार्य करावं आणि याचं भव्य दिव्य स्वरूप प्राप्त करून द्यावं अशी सर्वांना नम्रतेची विनंती करतो आणि थांबतो. रामकृष्ण.